पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या वार्षिक यात्रा उत्सवाच्या शेवटच्या आणि मुख्य दिवशी मानाच्या काठ्यांच्या भव्य अशा मिरवणुका काढण्यात आल्या. काठ्यांचे देवदर्शन आणि कळस दर्शन देखील संपन्न झालंय. यात्रेदरम्यान जवळपास 6 लाख भाविकांनी खंडोबा देवाचं दर्शन घेतलंय. पारनेर तालुक्यामधील पिंपळगाव रोठा येथील राज्यामधील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या वार्षिक यात्रा उत्सवाच्या शेवटच्या आणि मुख्य दिवशी माडाच्या अकोले तालुक्यामधील ब्राह्मणवाडा आणि पुणे जिल्ह्यामधील बेल्हे येथील काठ्या मिरवणुकीनं आणण्यात आल्या. त्यानंतर या काठ्यांची शासकीय महापूजा आणि महाआरती झाली. त्यानंतर या काठ्यांनी देवदर्शन आणि कळस दर्शन घेतलंय आणि त्यानंतर इतर गावाच्या मानाच्या काठ्यांच्या मिरवणुका झाल्या आहेत.
गेले 3 दिवसांच्या यात्रा उत्सवाची सांगता झाली आहे. यात्रेदरम्यान सुमारे 6 लाख भाविकांनी खंडोबा देवाचं दर्शन घेतलंय. बुधवारी सुमारे 3 लाख भाविक कोरठणला आले होते. बुधवारी पहाटे 5 वाजता अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, रामदास मुळे, प्रदीप भाटे, ज्ञानदेव माऊली, देवीदास क्षीरसागर, जालिंदर खोसे यांच्या हस्ते खंडोबा देवाची पूजा महाआरती झाली आणि त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुलं करण्यात आलं. सकाळी 8च्या सुमारास खंडोबाची चांदीची पालखी आणि अळकुटी, बेल्हे, कांदळी, माळवाडी, सावरगाव घुले येथील मानाच्या पालख्यांची मिरवणूक झाली आहे. लंगर तोडून ही मिरवणूक मंदिराच्या फरसावर आल्यानंतर पालखी मानकऱ्यांचा देवस्थानकडनं सन्मान करण्यात आलाय. दुपारी 2च्या सुमारास बेले आणि ब्राह्मणवाडा येथील मानाच्या काठ्यांची मिरवणूक निघाली. दुपारी 3 वाजता दोन्ही काठ्या मंदिराच्या समोर आल्यानंतर नायब तहसीलदार रमेश काथवटे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या हस्ते काठ्यांची शासकीय महापूजा महाआरती करण्यात आली. यावेळी पोलीस उपअधीक्षक मनीष कलवानिया, उपअधीक्षक अरुण जगताप, देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, उपाध्यक्ष गंगाराम बेलकर, सरचिटणीस महेंद्र नरड, सरपंच अशोक घुले, विश्वस्त मोहन घंदाट, किसन धुमाळ, अमर गुंजाळ, हनुमंत सुपेकर, दिलीप खोडके, मनीषा जगदाळे, अश्विनी थोरात, चंद्रभान ठुबे, बन्सी ढोमे, किसन मुंडे, शांताराम खोसे, सुरेश गायकर, राजू मटाले, धोंडीभाऊ जगताप, गोपीनाथ घुले, चंद्रकांत कुलकर्णी यांच्यासह लाखो भाविकांचा जनसमुदाय इथे उपस्थित होता. महाआरतीनंतर ब्राह्मणवाडा काठीनं देवदर्शन घेतलं तर बेल्हे काठीनं कळस दर्शन घेतलंय. यानंतर इतर गावांच्या मानाच्या काठ्यांच्या मिरवणुका झाल्या आहेत. भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष विश्वनाथ कोरडे, जिल्हा परिषद सदस्या राणीताई लंके, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाबाजी तरटे, उपसभापती दीपक पवार आदी मान्यवरांनी यावेळी इथे उपस्थिती लावली होती. यात्रेमध्ये सर्वाधिक भाविक पुणे जिल्ह्यामधले होते. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली इथे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. तसेच वाहतूक व्यवस्था देखील चोख होती. क्रांती शुगर कारखान्याच्या सुरक्षा पथकानं सुरक्षा व्यवस्था सांभाळली आहे आणि जय मल्हार अळकुटी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्वयंसेवकांचं काम चोख बजावलंय.
लाखो भाविकांचं कुलदैवत असलेलं श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थान, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या देवस्थानचा वार्षिक यात्रा उत्सव दरवर्षी सालाबादप्रमाणे आणि परंपरेनुसार पौष पौर्णिमा ते द्वितीया असा 3 दिवसाचा हा यात्रा उत्सव आता संपन्न झालेला आहे. 3 दिवसामध्ये 6 लाखावर भाविक भक्तांनी खंडोबाचा जय जयकार करीत सदानंदाचा येळकोट, जय मल्हारचा जय घोषाने खोबरं भंडार उधळीत खूप आनंदामध्ये उत्साहामध्ये हा उत्सव संपन्न झालेला आहे. या ठिकाणी सन 1491 साली मंदिराचं बांधकाम झालेलं पुरातन मंदिर आहे, पुरातन देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे, स्वयंभू देवस्थान आहे. आणि खंडोबा माणसाचं पौष पौर्णिमेला लग्न झालं, त्या विवाह सोहळ्यानिमित्त या ठिकाणी 3 वर्ष पौष पौर्णिमेला दरवर्षी परंपरेप्रमाणे हा यात्रा उत्सव भरतो. पौष पौर्णिमेला एकूण 21 जानेवारी 2019 या तारखेला हा यात्रा उत्सव सुरू झाला. त्या दिवशी देवाची षोडोपचारे महापूजा, अभिषेक, नंतर चांदीचे सर्व चांदीचे सिंहासन पेटी आणि उत्सव मूर्तींचं अनावरण करून या उत्सवाला प्रारंभ होतो. त्या दिवशी खंडेरायाची पालखी परंपरेनुसार खंडोबा देवस्थानातून पिंपळगाव रोठा गावात मुक्कामी जाते. त्या ठिकाणी छबिन्याचा कार्यक्रम होतो. दुसऱ्या दिवशी पालखी पुन्हा पिंपळगाव रोठा गावातून शाही रथातून खंडोबा मंदिराकडे सोहळ्यामध्ये येते. 2 दिवसामध्ये भावी भक्तांचं तळी भंडार, कुलदैवताचे कुलधर्म कुलाचार, गोंधळ, जागरण हे सगळे विधी या ठिकाणी अत्यंत आनंदामध्ये उत्साहामध्ये संपन्न झाले. या मानाच्या काठ्या आहेत सर्व, त्यामध्ये बेल्ला, ब्राह्मणवाडा आणि इतर गावच्या ज्या मानाच्या काठ्या आहेत त्यांचा जो देवदर्शनाचा कार्यक्रम होता तो लाखो भाविक भक्तांच्या डोळ्यातलं पारणं फेडणार असा होता. सगळे यात्रेचं नियोजन जे आहे ते पूर्व नियोजन प्रशासन, देवस्थान, गावकरी, जिल्हा प्रशासन, सर्व माध्यमं यांच्या पूर्वनियोजनानुसार ज्या बैठका होतात त्यानुसार नियोजन केलं जातं आणि अत्यंत उत्साहामध्ये सर्वांच्या सहकार्याने, प्रशासनाच्या सहकार्याने हा यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
खरं तर पारनेर तालुक्यातील कुलदैवत खंडेश्वर महाराजाच्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं खरं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये जानेवारी महिन्यातली आणि या वर्षीची 2019ची पहिली यात्रा उत्सव आणि म्हणून एक तालुक्यातून, जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून, आंबेगाव, जुन्नर आसपासचे सर्व तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या यात्रा उत्सवाला हजेरी लावतात. या यात्रेवर्षीची सुरुवात खरं तर पौर्णिमेच्या पूजेच्या नंतर झाली आणि ती 3 दिवस चालणारी ही यात्रा आज मानाच्या काठ्यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि त्या मानाच्या काठ्यांचा मान आणि सन्मान करण्याच्यासाठी पिंपळगाव रोठा ग्रामस्थ, त्याचप्रमाणे या कोठण देवस्थानचे अध्यक्ष, सर्व विश्वस्त, आजी माजी विश्वस्त ही सर्व मंडळी या यात्रेच्या मानपानाचं काम या काठेवाल्यांना देण्याच्यासाठी सदैव तत्पर असतात. त्याचप्रमाणे येणाऱ्या पालख्या आणि भाविक भक्त हेही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येत असतात. त्यांचाही मान सन्मान वाढवण्याचं काम हे सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी करते आणि एक अत्यंत सुसज्ज अशी प्रशासनाने या ठिकाणी ठेवलेली व्यवस्था, मग पारनेर तालुक्याचे तहसीलदार साहेब मरकड साहेब, त्याचप्रमाणे पारनेर पोलीस स्टेशनचे PI पवार साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवून ही यात्रा उत्सव सुरुवातीपासून तर आज तगायत अत्यंत चोख बंदोबस्त ठेवून सर्व भाविक एक मनमोकळेपणानं या ठिकाणी त्या ठिकाणी दैवताचा आशीर्वाद घेत असतात.
अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि प्रतिजेजुरी म्हणून नावारूपाला आलेले हे श्री क्षेत्र कोरठणगड यात्रा महोत्सवाचा 3 दिवसाचा चाललेला हा सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात या ठिकाणी संपन्न झाला. गेले 3 दिवस जवळजवळ प्रशासनाच्या माहितीनुसार 7 ते 8 लाख भाविकांनी या ठिकाणी देवदर्शन घेतलेलं आहे. यात्रा सोहळा अतिशय आनंदमय वातावरणात या ठिकाणी संपन्न झाला. प्रशासनाच्या वतीनं सर्व सुविधा या ठिकाणी चोख पुरवण्यात आल्या. त्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब मरकळ असतील, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक पवार साहेब असतील, अतिशय मोलाचं योगदान यांनी या यात्रा महोत्सवासाठी देवस्थानाला केलेलं आहे. आणि देवस्थान या यात्रा महोत्सवासाठी सर्व माजी विश्वस्त, सर्व आजी विश्वस्त, सर्व ग्रामस्थ यांनी अहोरात्र कष्ट करून हे नियोजन अतिशय चोख पद्धतीनं या ठिकाणी पार पाडलं. मानाच्या ज्या काही काठ्या होत्या अतिशय आनंदमय वातावरणात त्या ठिकाणी यांचं दोन्ही काट्यांचं देवदर्शन या ठिकाणी कोरठणगडावरती झालं. महाआरती होऊन त्या ठिकाणी दोन्ही काट्यांनी आपापले मान त्या ठिकाणी घेतले. या सोहळ्यामध्ये देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे माजी उपाध्यक्ष रामदासजी मुळे, सर्व विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ, सर्व मुंबईकर तरुण मंडळी या सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन हा सोहळा अतिशय आनंदमय वातावरणामध्ये पार पाडला.
गेले 3 दिवसापासून कोरस्थान देवस्थानची यात्रा चालू आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने यात्रेत देवस्थान कमिटी कार्य करत आहे. लाखो भक्तांचं भाविक स्थान असलेले कोरस्थान देवस्थान हे अत्यंत या भागातील अत्यंत मोठं आणि भक्तांचं भाविकांचं अत्यंत प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी लोक दर्शन घेऊन आल्यानंतर लोकांना शांती, मन प्रसन्न होतं आणि ह्या देवस्थानचा जो काठ्यांचा मान आहे त्यासाठी लोक आनंदाने सर्व आपापल्या गावाच्या काठ्या इथं घेऊन कार्यकर्त्यासह येऊन आनंदाने देवाची पूजा करून जात असतात. खरोखरच आनंद वाटतो की या परंपरा या गावातील लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पाळलेल्या आहेत आणि लोक इथं आल्यानंतर अत्यंत आनंदाने परत देवाचं दर्शन घेऊन जात आहेत. गेले जवळजवळ 3 दिवसापासून जवळजवळ 5 ते 7 लाख लोक या देवस्थानांना भेट देऊन गेलेले आहेत.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.